जे ते अस्वस्थ आहेत मराठा समाज असेल धनगर समाज असेल आणि त्यांचा महत्वाचा सरकारवरती विश्वास दिसत नाहीये आहे लोक सरकारवरती विश्वास ठेवायला तयार नाही या समाजांच्या अस्वस्थताकडे आणि सरकारवर असलेल्या विश्वास नाही नक्कीच मी हा विषय लोकसभेत पण मांडला आणि महाराष्ट्रात एक तणाव मुद्दामून बिघड वाढवण्याचा आणि संतुलन बिघडवण्याचा प्रयत्न करते आहे राहुलजी गांधी खूप दिवसापासून आम्ही मागणी करतोय की जाती जनगणना झाली पाहिजे त्याशिवाय कोणतेही आरक्षण शक्य नाही आहे महिला आरक्षणापासून देखील ते मराठा हे शक्य नाही आहे मला माहित नाही सरकार हे है का करत नाही वंचित लोकांना देशाच्या संपत्तीपासून दूर ठेवण्याचं कट कारस्थान भाजप खात्री आहे की भारत देशाच्या लोकांच्या योगदानामुळे भारत हे लवकरच सुपर पॉवर होणार आहे पण ते देशाचं लोकांचं योगदान आहे आणि आपला थॉट प्रोसेस जो आहे तो सेक्युलर आहे त्याच्यामुळे भारत पुढे जात आहे पण ते केवळ एका माणसाचं श्रेय नाही आहे ते अनेक वर्षापासून अनेक गव्हर्मेंट्स अनेक सत्ताधाऱ्यांचं जे श्रेय आहे त्याच्यामुळे आहे लाडकी बहीण योजनेचे पैसे जमावायला सुरुवात झालेली आहे लाडकी बहीण म्हणून किती आनंद आहे आणि सरकारला लाडकी बहीण योजना हे एक पॉलिटिकल स्ट्रॅटेजी आहे स्टंटबाजी आहे आणि बहिणींना अर्थात सन्मान होत असेल या माध्यमातून ठीक आहे पण खरं तर भाजपची मानसिकता महिलांच्या विरोधातली आहे ती लाडकी बहीण कधीही सावत्र बहीण होण्याची शक्यता इलेक्शन नंतर पण ते म्हणतात की लाडकी बहीण पैसे देतोय मात्र त्यांचेच आमदार रवी नाना सारखे आमदार असतील साताऱ्याचे आमदार असतील ते लोक म्हणतात की जर तुम्ही मतदान नाही केलं तर मी तुमचे पैसे परत ह्याच्यावरूनच कळतं की त्यांची कोणत्या पद्धतीची मानसिकता लाडक्या बहिणी सोबत लाडका शेतकरी लाडकी ला, लाडका ला, कि लाडका रोजगार आपला काम करणारा कामगार असेल असे अनेक लाडके आहेत पण सगळ्यांच्या ही फक्त पब्लिसिटी स्टंट आहे आणि जे मध्य प्रदेश सरकारने केलं पण आता लोक खूप हुशार झालेत लोकांना माहिती आहे की हे खेळ फक्त इलेक्शनपुरती असतात एक स्थिर सरकार देणारं काँग्रेस महाविकास आघाडीच लवकर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सत्ता आलेली दिसेल